काय करता तुम्ही सांगा मला.
नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं ईश्वर पॉझिटिव्ह सोल या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी एक वेगळा इव्हेंट अटेंड करणार आहे, जो की असेल अभंग वर्कशॉप. आणि ज्या अभंग वर्कशॉपमध्ये गुरुवर्य राहणार आहे संगीत कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटात ज्यांनी पार्श्वगायन किंवा बॅकग्राऊंड सिंगिंग केले आहे, ते म्हणजे प्रख्यात क्लासिकल सिंगर mahesh kale. आता हे वर्कशॉप कोथरूड नळ स्टॉप जवळ आहे आणि तिथं मी रजिस्ट्रेशन केलं होतं. तर आज ते चार ते साडेसहा दरम्यान असणार आहे. तर त्या अभंग वर्कशॉपला मी जातोय. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, त्यातला इन्साइट कसे असेल, प्रत्यक्ष महेश काळेंना भेटण्याचे माझे स्वप्न पुन्हा एकदा पूर्ण होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करू.
तर मित्रांनो, आता मी पोहोचलोय अभंग वर्कशॉपच्या एक्झॅक्ट लोकेशनला. लोकेशन आहे नळस्टॉप मेट्रो स्टेशनच्या बॅक साईडला the box studio. या अभंग वर्कशॉपसाठी तुम्हाला प्री रजिस्ट्रेशन करावे लागते आणि रजिस्ट्रेशन करतेवेळी तुम्हाला एक्झॅक्ट ॲड्रेस सांगितला जात नाही. ज्यावेळेस वर्कशॉप असते त्या दिवसापासून दोन तीन दिवसा अगोदर तुम्हाला ॲड्रेस मेलद्वारे कळवण्यात येतो. पुणे तेथे काय होणे याचा प्रत्यय मला पुन्हा एकदा आला. समस्त पुणेकरांनी या ठिकाणी आपापली पादत्राणे एका रांगेत काढली होती. या वर्कशॉप ठिकाणी फोटोग्राफी व तसेच व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाव नसल्या कारणाने मला व्हिडिओ काढता आले नाही, परंतु व्हॉइस रेकॉर्डिंग आपल्यासमोर सादर करीत आहे.
न मागे आणि तुका म्हणे काही न मागे आणि तुझे पायी सुख, तुझे पायी सुख सर्व आहे, सर्व आहे, सर्व आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम,
वर्कशॉप झाल्यानंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी महेश काळेंची भेट घेतली, त्यांना नमस्कार केला.
आत्ता डिस्टर्ब नका करू.
दादा, आता काही रिक्वेस्ट नका करू प्लीज. पुढचे बाहेर थांबले. एक्सक्यूज मी दादा, आता काही
हा कार्यक्रम नाहीये. मग काय करता तुम्ही सांगा मला. हा, आता तुम्हाला सांगितलं प्रोग्राम मला लिहून द्या, लिहाल का? आनंद आहे, आनंद आहे मला, खूप आनंद आहे त्याचा. पण प्रत्येक गोष्टीचं ती वेळ आहे. माझं गाणं ऐकायला थोडीच आलाय तुम्ही, तुमचं बरं करायला आलाय ना गाणं. कशाला डिस्ट्रॅक्शन आहे. बाय. आता पण परत कधी भेटणार मला तुम्ही? अरे वा, काय म्हणतात स्क्विलिंग, क्या बात आहे. काय ते सुंदर आहे. It's okay, ते करता येईल. छान सुंदर आहे.
ताई, ताई, प्लीज प्लीज ताई.
माझ्यासाठी हा एक अप्रतिम असा अनुभव होता, कारण की आतापर्यंत मी महेश काळेंना फक्त टीव्हीवर बघत होतो आणि ऐकत होतो, परंतु आजच्या दिवशी मला प्रत्यक्ष महेश काळेंना बघता आलं आणि ऐकता आलं. तुम्हालाही जर या प्रकारच्या अभंग वर्कशॉपमध्ये रजिस्ट्रेशन करायचे असेल तर तुम्ही एम के एस एम या महेश काळे यांच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करू शकता. त्यांच्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला दिसते एम के एस एम या वेबसाईटवर क्लिक करा. त्यानंतर उजव्या हाताला जे तुम्हाला तीन बटन दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, जसे की वर्कशॉप अँड रजिस्ट्रेशन, त्यावर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला त्या संदर्भात सर्व माहिती मिळेल. जसं की तुम्हाला पुण्याच्या वर्कशॉपसाठी जर रजिस्ट्रेशन करायचे असेल तर तुम्ही क्लिक करू शकता पुणे अभंग वर्कशॉप आणि त्या ठिकाणी या प्रकारचा फॉर्म ओपन होईल आणि तुम्हाला या फॉर्ममध्ये तुमची सर्व माहिती डिटेल मेन्शन करावी लागते.
या अभंग वर्कशॉपसाठी जर तुम्ही एम के एस एमचे स्टुडंट असाल तर तुम्हाला पंधराशे रुपये व तसेच जर तुम्ही इतर विद्यार्थी किंवा स्टुडंट असाल तर तुमच्यासाठी दोन हजार रुपये एवढी फीज असते. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचा मेल येतो, परंतु त्या ठिकाणी एक्झॅक्ट लोकेशन अभंग वर्कशॉपसाठीचे दिले जात नाही. ज्यावेळेस तुमचा अभंग वर्कशॉप असेल त्या दिवसापासून तीन ते चार दिवसा अगोदर तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन व ॲड्रेस ईमेलद्वारे पाठवण्यात येतो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबतो. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.